नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं सर्वांचं विदर्भ सरळ सेवा या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर. आणि आपण पाहत आहोत आज म्हणजे जी धर्मादाय आयुक्तालय जी संबंधित जी ॲड आहे, या ॲड संदर्भात संपूर्ण जे काही माहिती आहे हे सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. ही जी ॲड निघालेली आहे ही एकूण किती जागांसाठी असणार आहे, त्याची शैक्षणिक पात्रता काय, अभ्यास पद्धती काय आणि हे सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर आज पाहू आपण धर्मादाय आयुक्तालय संबंधित असलेली ॲड. आता ही जी ॲड आलेली आहे ही एकूण एकशे एकोणऐंशी जागांसाठी आलेली ॲड आहे, ही आपण इथं पाहू शकतो. आणि ह्या ज्या एकशे एकोणऐंशी जागा आहेत या संदर्भात अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा पद्धती आणि परीक्षा तारीख काय असणार आहे, त्यानंतर पात्रता काय असणार आहे, शैक्षणिक अर्हता काय असतील, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या कारणात तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहा. आणि जो अभ्यासक्रम आहे सरळ सेवेचा अभ्यासक्रम कोणत्या पद्धतीने आपण करायला पाहिजे, कसा, या आधी सुद्धा मी एक व्हिडिओ घेतलेला आहे आपल्या चॅनलवर, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की सरळ सेवामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक पदांचं सुद्धा आपण त्यामध्ये डिस जे विश्लेषण आहे ते विश्लेषण केलेलं आहे की कुठल्या पद्धतीने आपण अभ्यास पद्धती असली पाहिजे, कुठले विषय असतील, किती मार्कासाठी कोणत्या विषयाला वेटेज द्यायचं, हे सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं आहे. तुम्ही व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता, तो आपल्या या यूट्यूब चॅनलवरच अवेलेबल आहे. आता या संदर्भात यांचं ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे आणि हे जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे हे तुम्ही इथं पाहू शकता. या ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये आपल्याला दिलेलं आहे की एकूण जागा जे दिल्या ते एकशे एकोणऐंशी, त्यानंतर यामध्ये जी पदं दिलेली आहेत ही पदं एकूण पाच प्रकारची पदं आपल्याला पाहायला मिळतात. ही पाच प्रकारची जी पदं आहेत ते आपण पाहू की कुठल्या कुठल्या प्रकारची पदं आहे आपल्याला इथं दिसलीत. यामध्ये जर पाहिलं आपण एकूण संवर्ग जर म्हटले तर पाच प्रकारचे संवर्ग आणि त्यातील तीन संवर्ग जे आहेत हे गट ब मधील आहेत आणि दोन संवर्ग जे आहेत गट क मधील आहेत. आता ही जी गट ब ची पदं आहेत यामध्ये सर्वात पहिलं पद जे येते ते म्हणजे विधी सहाय्यक पद. आणि विधी सहाय्यक पद जर म्हटलं तर याच्या एकूण ज्या जागा दिलेल्या आहेत आपल्याला त्या जागा दिलेल्या आहेत तीन जागा. त्यानंतर दुसरं पद दिलेलं आपल्याला लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणीच्या आपल्याला इथं दोन जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर लघुलेखक कनिष्ठ श्रेणी याच्या आपल्याला एकूण इथं बावीस जागा दिलेल्या दिसतात. आता हे गट ब ची पद असल्या कारणाने यांचा जो स्पेस केला आहे हा जास्त आपल्याला इथं दिसतो. जसं विधी सहाय्यक हे जे पद आहे या विधी सहाय्यक पदासाठी एस फिफ्टीन पद जे आहे पे स्केल तो आपल्याला इथं दिलेला आहे, ज्यामध्ये एक्केचाळीस हजार आठशे पासून तर एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत पे स्केल आपल्याला दिसतो. त्यानंतर लघु लेखक उच्च श्रेणी जी आहे यासाठी एस सिक्स्टीन पेमेंट आपल्याला दिसतं आणि एस सिक्स्टीनचं जे पेमेंट आहे यामध्ये चौवेचाळीस हजार नऊशे पासून ते एक लाख बेचाळीस हजार चारशे पर्यंत आपल्याला इथं पे स्केल पाहायला मिळतो. त्यानंतर तिसरं पद जे येते गट ब मधलं त्यामध्ये एस फिफ्टीन आपल्याला पे स्केल दिलेला आहे, ज्याचं पे स्केल जर म्हटलं आपण तर एक्केचाळीस हजार आठशे पासून ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत आपल्याला इथं पाहायला मिळतो. हे झाल्या गट ब च्या. आणि गट ब व्यतिरिक्त गट क च्या सुद्धा आपल्याला दोन जागा दिले प्रकारच्या जागा दिलेल्या आहेत. आणि ह्या ज्या दोन प्रकारच्या जागा आहेत यामध्ये एक पहिलं पदनाम येते ते म्हणजे निरीक्षक, आणि निरीक्षक पदाच्या आपल्याला या ॲडमध्ये सर्वाधिक जागा पाहायला भेटतात त्या म्हणजे एकशे एकवीस जागा. आणि ह्या ज्या एकशे एकवीस जागा आहेत या एकशे एकवीस जागांसाठी एनी डिग्री क्वालिफिकेशन मागितलं आहे, त्या कारणानं इथं कोणी पण अर्ज करू शकते. याचं जे पे स्केल दिलं आहे आपल्याला इथं एस तेरा दिलेलं आहे आणि एस तेरा जे पेमेंट आहे यामध्ये पाहू शकतो आपण पस्तीस हजार चारशे पासून ते एक लाख बारा हजार चारशे रुपयापर्यंत इथं दिलेलं आहे. त्यानंतर येथे गट क मधलं जे दुसरं पद आहे ते आहे वरिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिक जे पद आहे या वरिष्ठ लिपिक पदासाठी एस एट इथं आपल्याला काय पेमेंट दिलेलं आहे, म्हणजेच पंचवीस हजार पाचशे पासून ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत. याच्या ज्या एकूण जागा दिलेल्या आहेत आपल्याला त्या जागा दिलेल्या आहेत एकतीस जागा. अशा टोटल ओव्हरऑल जागांचा जर विचार केला तर एकशे एकोणऐंशी जागांसाठी ही ॲड आलेली आपल्याला दिसते. आता हे झालं या जागांसंदर्भात. आपला जो अर्ज कालावधी आहे, अर्ज कालावधी सुद्धा आपल्याला इथं दिलेला आहे, तो आपण पाहू शकतो. इथं ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक आपल्याला त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता हे जे वेळापत्रक आहे या वेळापत्रकामध्ये सरळ दिलेलं आहे त्यांनी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा आपल्याला अर्ज करण्यासाठी काय केला आहे, कालावधी दिला आहे. आणि तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक की ही जी साईट आहे ही साईट काय होणार आहे, बंद होणार आहे किंवा अंतिम तारीख जी आहे आपली तीन ऑक्टोबर आपल्याला दिलेली आहे. आता परीक्षेचे जे हॉल तिकीट आहेत, ऑनलाईन हॉल तिकीट हे सात दिवस अगोदर आपल्याला उपलब्ध करून देण्यात येतील आणि त्यासंबंधी एक साईट दिलेली आहे charity Maharashtra dot G O V dot in या साईटवर आपण ते हॉल तिकीट डाउनलोड करू शकतो किंवा जो फॉर्म भरायचा आहे तो फॉर्मसुद्धा या साईटवर भरू शकतो. आपली जी एक्झाम होणार आहे ऑनलाईन परीक्षा ती होणार आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात आपली काय होणार आहे, एक्झाम होणार आहे. याच्या संबंधी कुठली जर अडचण असेल तर इथं आपल्याला हा एक क्रमांक दिलेला आहे आणि हा एक जीमेल दिलेला आहे. ज्या आपल्या अडचणी येतील फॉर्म भरताना असो किंवा कुठलीही अडचण असो तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही जी संपूर्ण ॲड आहे ही संपूर्ण ॲड आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकलेली आहे, तिथं सुद्धा आपण त्या ॲड संदर्भात सर्व माहिती पाहू शकता. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर इथं आणखी हेल्पलाईन नंबर सुद्धा आपल्याला दिला आहे आणि यासाठी जो अर्जाचा शुल्क आहे तो अर्जाचा शुल्क आपल्याला इथं दिसतो की खुल्या प्रवर्गासाठी एकूण हजार रुपये शुल्क आकारलेला आहे आणि मागास प्रवर्गासाठी एकूण नऊशे रुपये शुल्क आकारलेला आहे. आता हे खुल्या प्रवर्गाचं आणि मागास वर्गाचं झालं. मागासवर्गामध्ये O B C, S C, S T कुठल्याही प्रवर्गातील असा तर त्यासाठी काय तुम्हाला नऊशे रुपये शुल्क आकारणी करण्यात आलेलं आहे. त्यानंतर माजी सैनिक जे काही असतील आणि दिव्यांग माजी सैनिक जे असतील त्यांच्यासाठी या परीक्षांसाठी कुठल्याच प्रकारचा शुल्क आकारला जाणार नाही, इथं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, म्हणजे शुल्क माफी त्यांना राहणार आहे हे यातून आपण पाहिलं. त्यानंतर येथे या पदासाठी भरावायची जी पदे आहेत आणि त्याची जी पात्रता आहे ती पात्रता आपण पाहणार आहोत एका एका पदाची. त्यातलं सर्वात पहिलं पद येते आपल्यासमोर ते म्हणजे विधी सहाय्यक पद.
आता हे जे विधी सहाय्यक पद आहे या विधी सहाय्यक पदासंदर्भात जी पात्रता असणार आहे ती आपण पाहू. याची पहिली पात्रता आपल्याला दिली आहे संविधानिक विद्यापीठाची विधीमधील, हे पाहू शकता तुम्ही, संविधानिक विद्यापीठाची विधीमधील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता. म्हणजे एक तुमचं एल एल बी झालेलं असावं किंवा त्या व्यतिरिक्त त्याच्याशी रिलेटेड जर कुठली कायद्याशी संबंधित तुमची एखादी पदवी असेल तर तुम्ही या पदासाठी काय पात्र आहे. आणि दुसरं जे दिलंय खाजगी किंवा शासकीय कार्यालयामधील धर्मदाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा तीन वर्षाचा अनुभव उमेदवारास असायला पाहिजे. म्हणजे हे जे विधी सहाय्यक पद तुम्हाला दिलेलं आहे या विधी सहाय्यक पदासाठी काही इथं अनुभव सुद्धा मागितलेला आहे. त्यानंतर दुसरं पद जे आपल्या समोर येते ते दुसरं पद आहे लघुलेखक उच्च श्रेणी. आणि या लघुलेखक उच्च श्रेणीची आपल्याला दोन जागा दिली आहे. त्याच्या संदर्भात जी पात्रता दिली आहे ही पात्रता आपण इथं पाहू शकतो. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण. आता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण तुम्ही पास केलेली असावी. त्या व्यतिरिक्त लघुलेखनाचा वेग हा एकशे वीस शब्द प्रति मिनिट असावा. त्यानंतर इंग्रजी टंकलेखनाचा वेग हा चाळीस शब्द प्रति मिनिट असावा. त्यानंतर मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट. एक इंग्रजी टंकलेखनाचा जो वेग आहे, इंग्लिश टायपिंग किंवा मराठी टायपिंग दोनपैकी कुठलीही टायपिंग तुमच्याकडे असेल तर या पदासाठी चालते. म्हणजे इथं किंवा दिलंय आपल्याला ऑरमध्ये, दोन्ही टायपिंग आपल्याला इथं कंपल्सरी मागितलेल्या नाही आहेत. एक तर तुम्ही इंग्लिश फोर्टी करा किंवा एक तर मराठी थर्टी करा, या दोन टायपिंगपैकी कुठली पण असेल तर तुम्ही या पदासाठी काय अर्ज करू शकता. फक्त तुमचं लघुलेखनाचं जे आहे एकशे वीस शब्द प्रति मिनिट हे तुमच्याकडे प्रमाणपत्र असावं. त्यानंतर पुढची जी पात्रता येते, पुढचं पद आहे आपलं लघुलेखक कनिष्ठ श्रेणी. लघुलेखक कनिष्ठ श्रेणी जी आहे त्या संदर्भात सुद्धा आपल्याला तशाच प्रकारची एक पात्रता पाहायला मिळते. आणि ही जी पात्रता यात थोडाफार बदल केला आहे. तिथं जे शब्द प्रति मिनिट होते लघुलेखनाचा वेग तो एकशे वीस होता, पण इथं लघुलेखनाचा जो वेग आपल्याला दिलाय तो शंभर शब्द प्रति मिनिट लघुलेखनाचा वेग आपल्याला इथं सांगितलेला आहे. आणि सेम तसंच इंग्रजी टंकलेखनाचा वेग जो आहे हा चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे ॲज it इजच आपल्याला काय टायपिंग मागितलेले आहेत. तिथं लघुलेखनाचा वेग जो आहे त्यामध्ये काय केलंय, फक्त एकशे वीस तिथं मागितला होता, इथं जो मागितलेला आहे हा शंभर शब्द प्रति मिनिट मागितलेला आहे. हे झाले तीन पदं, हे गट ब संवर्गातील पद आहेत. या पदांव्यतिरिक्त गट क संवर्गातील पद, एक पहिलं पद येते ते म्हणजे निरीक्षक. आणि निरीक्षक जे पद आहे या निरीक्षक पदाची पात्रता आपण इथं पाहू शकतो. ही जी पात्रता आहे यामध्ये सरळ सरळ मागितलेलं आहे त्यांनी, उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणत्याही उच्च अर्हता धारण केलेली असावी. म्हणजे जो काही उमेदवार या निरीक्षक पदासाठी अर्ज करणार आहे त्याने एक सरळ सरळ कुठलीही पदवी जी आहे ती एक घेतलेली असावी, त्याच्या व्यतिरिक्त इतर उच्च पदवी असेल तरी तो या पदासाठी काय करू शकतो, अर्ज सादर करू शकतो. म्हणजे याच्यात तुम्हाला इतर कुठल्याच प्रकारचं क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. त्यानंतर आपण पाहू पुढचं एक शेवटचं पद येते, ते शेवटचं पद म्हणजे एक वरिष्ठ लिपिक. आणि वरिष्ठ लिपिक जे पद आहे या वरिष्ठ लिपिक पदासाठी तुम्हाला ज्या अर्हता आणि पात्रता मागितलेल्या आहेत त्यामध्ये एक पहिली अर्हता तुमच्यासमोर येते, उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणत्याही उच्च अर्हता धारण केलेली असावी. म्हणजे पदवीपेक्षा कमी शैक्षणिक अर्हता तुमची नसायला म्हणजे नसली पाहिजे. त्यानंतर उमेदवाराने इंग्रजी टंकलेखनात चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा इथं पण आपल्याला किंवा मध्ये मागितलेलं आहे मराठी टंकलेखनात तीस शब्द प्रति मिनिट. तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असावं. त्या व्यतिरिक्त इंग्लिश फोर्टी किंवा मराठी थर्टी या दोन टायपिंगपैकी कुठली पण एक टायपिंग असेल तर तुम्ही वरिष्ठ लिपिक या पदासाठी काय करू शकता, इथं अर्ज सादर करू शकता. आता हे जे पाच पद आहेत या पाच पदासंदर्भात आपण संपूर्णपणे त्यांची जी क्वालिफिकेशन आहे किंवा पात्रता आहे हे पाहिली आहे. त्यानंतर आता पाहणार आहोत आपण वयोमर्यादा. वयोमर्यादा जी गट ब पदांसाठी दिलेली आहे ती आपल्या समोर आहे. गट ब पदांसाठी दिलेली वयोमर्यादा एक सर्वात पहिलं येते खुला प्रवर्ग, त्याच्यासाठी वयोमर्यादा किती असावी, यामध्ये आपल्याला पदं दिलेली आहेत. विधिसहाय्यक पद आहे, लघुलेखक उच्च श्रेणी आहे, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी आहे. आणि हे जे पदाची वयोमर्यादा दिली आहे ही म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजी तुमचं वय काय असणार आहे त्याच्याशी रिलेटेड ही मोजल्या जाणार आहे. कमीत कमी तुम्ही अठरा वर्षाचे असले पाहिजे आणि जास्तीत जास्त अनारक्षित जो प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी वयोमर्यादा दिलेली आहे अडतीस वर्ष, म्हणजे अडतीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. पण जे मागास वर्ग आहे ज्यामध्ये आपण पाहू शकतो की O B C, S C, S T यांच्यासाठी जी वयोमर्यादा दिली आहे ती वयोमर्यादा दिली आहे इथं त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही काय इथं अर्ज सादर करू शकता. त्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू जे आहेत या खेळाडूंसाठी वेगळी एक वयोमर्यादा दिली आहे, त्यामध्ये मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस आणि अमागाससाठी सुद्धा त्रेचाळीस सेम दिलेलं आहे की तुम्ही मागास प्रवर्गातील खेळाडू असा किंवा अमागास प्रवर्गातील खेळाडू असा, तुम्हाला इथं त्रेचाळीस वर्षाची काही इथं वयोमर्यादा दिलेली आहे. आणि दिव्यांग उमेदवार जे असतील तर दिव्यांग उमेदवारांसाठी इथं पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आपल्याला दिसून येते. हे झाले गट ब संवर्गातील वयोमर्यादा. गट क संवर्गातील वयोमर्यादा जी दिली आहे ही इथं आहे. यामध्ये निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक जे पद आहे, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या पदासाठी ही जी वयोमर्यादा दिली आहे ही तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजीचीच पाहिजे. कमीत कमी अठरा वर्ष हे वय कंप्लीट असावं आणि जास्तीत जास्त जे अमागास आहे म्हणजेच खुल्या गटातील त्यांच्यासाठी अडतीस वर्ष दिलेले आहेत. तर जे मागास प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी इथं त्रेचाळीस वर्ष प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी सुद्धा ॲज it is त्रेचाळीस वर्ष तसेच ठेवलेले आहे. ते मग अमागास वर्गातील असो की मागास वर्गातील, दोन्ही वर्गातील असले तरी त्यांना त्रेचाळीस म्हणजे दोनपैकी कुठल्याही वर्गातील असो त्यांना त्रेचाळीस वयोमर्यादा इथं मागितलेली आहे. त्यानंतर माजी सैनिक जे आहेत तर माजी सैनिकासाठी इथं सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष इथं काय आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत इथं वयोमर्यादा दिलेली दिसते. आता हा झाला एक वयोमर्यादाचा भाग आणि वयोमर्यादाचा भाग झाल्यानंतर आपल्यासमोर येते ते म्हणजे एक या पदांसाठी असलेला अभ्यासक्रम. आता हा जो अभ्यासक्रम आहे इथं आपल्याला ॲडमध्ये पाहायला मिळतो. आजपर्यंत T C S I B P एसचे जे ॲड आल्या त्या ॲडमध्ये अभ्यासाचं पूर्णपणे विश्लेषण केलेलं नाही, पण ही जी ॲड आहे या ॲडमध्ये आपल्याला विश्लेषण केलेलं दिसतं. यामध्ये आपण सरळ पाहू शकतो की सर्वात पहिला जो विषय येते तो पहिला विषय येते आपल्याकडं मराठी. आता मराठीमध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारणार आहेत किंवा कुठल्या टॉपिक्सवर प्रश्न येणार आहेत ते सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. एक सर्वसामान्य शब्दसंग्रह, सर्वसामान्य शब्दसंग्रह जे आहे ते इथं विचारणार आहेत. त्यानंतर वाक्यरचना विचारणार आहेत, व्याकरण विचारणार आहेत, म्हणी व वाक्प्रचार विचारणार आहेत, यांचा अर्थ आणि उपयोग तसेच उतार्यावरील प्रश्न सुद्धा तुम्हाला काय इथं विचारला जाणार. सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणजे काय, यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे विचारले जाऊ शकतात. त्यानंतर तिकडे दिलेलं आहे तुम्हाला वाक्प्रचार, म्हणी, व्याकरणामध्ये तुम्हाला शब्दांच्या जाती, संधी, त्यानंतर जास्तीत जास्त तुम्हाला प्रयोग आणि समास याच्यावर सुद्धा प्रश्न तिथं व्याकरणात येऊ शकतात. वाक्यरचना कुठल्या प्रकारची असावी, एक वाक्य दिले राहते, त्या वाक्यात एखादी चूक दिलेली राहते, ते करेक्शन करून आपल्याला पुन्हा वाक्य लिहायचं असते, त्यालाच काय वाक्यरचना म्हणतात. आणि असे टी सी एस आणि I B P एसने जे आहेत प्रश्न हे विचारलेले आहेत आणि याची जी प्रॅक्टिस आहे ही प्रॅक्टिस पण आपण याच यूट्यूब चॅनलवर घेणार आहोत. त्यानंतर दुसरा विषय ते म्हणजे इंग्रजी. आता इंग्रजीमध्ये जो सिलेबस दिलेला आहे एक पहिला आहे ते कॉमन व्होकॅब्युलरी. कॉमन व्होकॅब्युलरी म्हणजे काय की एक शब्द संग्रह, त्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणजेच वाक्य रचना, त्यानंतर ग्रामर येणार आहे म्हणजेच ग्रामरमध्ये तुम्हाला नाऊन, प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह, त्यानंतर active voice, passive voice, direct, indirect, article, narration हे सर्व तुम्हाला ग्रामरमध्ये तिथं विचारल्या जाणार आहे. Use of idiom and phrases, वाक्प्रचार आणि म्हणींचा वापर, and their meaning and comprehensive passage म्हणजे जे वाक्प्रचार आणि म्हणी आहेत त्यांचे अर्थसुद्धा तुम्हाला विचारल्या जाणार आहेत. आणि कॉम्प्रेन्सिव्ह पॅसेज म्हणजे एक इंग्लिशमध्ये सुद्धा काय तुम्हाला पॅसेज विचारल्या जाणार आहे आणि त्या पॅसेजचे रिलेटेड तुम्हाला तीन चार क्वेश्चन देतील, त्या तीन चार क्वेश्चनची उत्तर तुम्हाला तिथं द्यायचे. सेम मराठीचं जसं आहे त्याच टाईपचा पॅटर्न काय राहणार आहे, इंग्लिशचा पण राहणार आहे. <coughs> आता हे जे आहे इथं पंचवीस प्रश्न तुम्हाला मराठीचे येतील, पंचवीस प्रश्न इंग्रजीचे. हे एक झाल्यानंतर इतर जो पुढचा भाग आहे तो पुढचा भाग म्हणजे येतो बुद्धिमत्ता चाचणी. आता बुद्धिमत्ता चाचणी जी आहे, बुद्धिमत्ता चाचणीचा सुद्धा सिलेबस दिलेला आहे, तो सुद्धा आपण पाहणार आहोत. इथं जो दिलेला आहे उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. आता एवढंच वाक्य जे दिलेलं आहे हे वाक्य इथं पूर्ण होत नाही, म्हणजे सरळ सरळ एवढ्या वाक्यात आपण विचार नाही करू शकत की कुठले टॉपिक येणार आहे किंवा कुठले टॉपिक नाही येणार आहे, ते सुद्धा आपण पाहू पुढे. यात दिलेलंच आहे की बुद्धिमत्ता चाचणी जी आहे याच्याशी रिलेटेड टॉपिक्स कुठले असणार आहेत. त्यानंतर येते सामान्य ज्ञान. आता सामान्य ज्ञान जे आहे हे सामान्य ज्ञान आहे, यामध्ये वेगळे विषय असतात. हा जर विषय म्हटला तर एक व्हास्ट विषय आहे आणि व्हास्ट विषय असल्या कारणामुळं यात जे टॉपिक्स आहेत हे खूप जास्त टॉपिक्स असतात. तर आपल्याला जे पी वाय क्यू आहेत त्या पी वाय क्यूच्या ॲनालिसिसहून कुठल्या टॉपिक्सवर आपण भर द्यायचा ते आपल्याला स्वतःला ठरवायचं असतं. ते आपण सर्व काही माहिती आहे ते आपण घेतच आहोत. म्हणजे जेव्हा आपण याचे बॅचेस वगैरे घेतो तर बॅच घेत असताना जे जी एस आहे तर जी एसमध्ये कुठल्या टॉपिकांना आपण जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं, कुठल्या टॉपिकांना आपण कमी करावं, कारण की जी एस हा अफाट विषय आहे, त्याचं अंत लागू शकत नाही. त्या कारणानं आपण ज्याचे जे पी वाय क्यू आहेत तर पी वाय क्यूवर जास्तीत जास्त भर द्यावा. आता यामध्ये सर्वात पहिला विषय सांगितला आहे तो म्हणजे इतिहास विषय सामान्य ज्ञानमध्ये. आणि सामान्य ज्ञानमध्ये आलेला हा पहिला विषय जो आहे इतिहास, तर यामध्ये आहे आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. म्हणजे आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास तर पाहायचाच आहे, विशेषतः त्या संदर्भात असलेला महाराष्ट्राचा इतिहास सुद्धा तिथं काय होणार आहे, विचारला जाणार आहे. आणि त्याचा कालावधी दिला आहे अठराशे पंच्याऐंशी पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत. अठराशे पंच्याऐंशी म्हणजे काँग्रेसच्या स्थापनेपासून तर जोपर्यंत भारत स्वतंत्र होत नाही म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत, तर हा पूर्णच्या पूर्ण इतिहास आपल्याला इथं विचारला जाणार आहे. म्हणजे सामाजिक आणि आर्थिक जागृती, त्यात सामाजिक आणि आर्थिक जागृती पण विचारल्या जाणार आहे. त्यानंतर महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य, जेवढे काही इतिहासात महत्त्वाचे व्यक्ती होऊन गेले असतील त्यांचे कार्य विचारले जातात. समाजसुधारकांचे कार्य विचारले जातात. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे, शिक्षणाचा परिणाम, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, राष्ट्रीय चळवळी याच्याशी रिलेटेड आपल्याला सर्वच्या सर्व प्रश्न परीक्षेत विचारल्या जाणार आहेत. <coughs> ज्यामध्ये आपण पाहू शकतो स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक आणि जागृती आणि वर्तमानपत्र. मग भारतात स्थापन झालेलं सर्वात पहिलं वर्तमानपत्र म्हणजे वर्तमानपत्र जे आहे ते पहिलं वर्तमानपत्र आपल्याला विचारण्यात जाणार आहे. महाराष्ट्रातलं पहिलं वर्तमानपत्र कोणतं आहे त्याच्याशी रिलेटेड पॉईंट येऊ शकतात. त्यानंतर समाजसुधारक झाले ज्यामध्ये महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांच्याशी रिलेटेड काही इथं प्रश्न राहणार आहेत. त्यानंतर दुसरा विषय येते तो म्हणजे भूगोल. आता भूगोलमध्ये जे आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योग धंदे हे सर्वच्या सर्व काय होणार आहे आपल्याला इथं भूगोलमध्ये विचारल्या. आता महाराष्ट्राचं म्हटलं तर विशेष अभ्यासाचं पृथ्वी जगातील विभाग. मग महाराष्ट्र काय, तर महाराष्ट्राच्या संदर्भात जे असणारे प्राकृतिक विभाग आहेत, नैसर्गिक विभाग आहेत, त्यानंतर प्रादेशिक विभाग आहेत, याच्याशी रिलेटेड माहिती तुम्हाला इथं भूगोलामध्ये विचारल्या जाणार आहे. त्यानंतर येते राज्यशास्त्र विषय. आता राज्यशास्त्र जो विषय आहे तर राज्यशास्त्र विषयात आपल्याला जे भारतीय राज्यघटना आहे त्या भारतीय राज्यघटनेसंदर्भात माहिती विचारल्या जाणार आहे. भारतीय राज्यघटना झाली कशी, भारतीय राज्यघटनेची निर्मिती संदर्भात सुद्धा आपल्याला काय इथं प्रश्न विचारला जाणार आहे. इथं पाहू शकतो आपण भारतीय संघ राज्य व्यवस्था. मग भारतीय संघ राज्य व्यवस्था जर म्हटलं तर भारत हा काय संघराज्य एक राज्य आहे. म्हणजे इथं आपल्याला संघराज्य जर पण आपण भारतीय राज्यघटनेची कलम एक मध्ये पाहतो की भारत हे संघराज्य नसून हे एका एक राज्यांचा संघ आहे. भारतीय राज्यघटनेच्या भाग एक मध्ये कलम एक पासून ते चार पर्यंत आपल्याला संघराज्य व्यवस्था दिलेली दिसते. त्यानंतर भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटना जी आहे भारतीय राज्यघटनेसंदर्भात आपल्याला संपूर्ण माहिती पाहायची आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली, त्या संदर्भात सुद्धा माहिती पाहायची आहे. त्यानंतर कार्यकारी मंडळ, कार्यकारी मंडळात काय असते, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ, त्याच्या संदर्भात सुद्धा माहिती. त्यानंतर न्यायमंडळ, न्यायमंडळ हे कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळापासून विभक्त असते. म्हणजे आपलं न्यायव्यवस्था ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, त्याच्या व्यतिरिक्त कनिष्ठ न्यायालय, हे सगळं आपल्याला न्यायव्यवस्थेत पाहायचं असतं. त्यानंतर विधिमंडळे आहेत. विधिमंडळ म्हटलं तर महाराष्ट्राचं विधिमंडळ ज्यामध्ये विधानसभा येते, विधान परिषद येते. आणि त्यानंतर घटना कशी तयार झाली आणि घटनेच्या प्रस्तावनेची भूमिका, तत्वे, घटनेची महत्त्वाची कलमे हे विचारण्यात आपल्याला. घटना कशी का तयार झाली, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की जेव्हा आपला भारत देश इंग्रजांच्या राजवटीखाली होता त्यावेळेस आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी इंग्रज सरकारने काही ऑफर ठेवल्या, ज्यामध्ये आपण पाहू शकतो एकोणीसशे चाळीस ऑगस्ट ऑफर आहे, त्यानंतर क्रिप्स मिशन आहे, त्यानंतर कॅबिनेट मिशन आहे. बेचाळीसचं आपण पाहू शकतो क्रिप्स मिशन, त्यानंतर शेहेचाळीसचं कॅबिनेट मिशन आणि शेहेचाळीसचे कॅबिनेट मिशननुसारच काय झालं तर संविधान सभेची स्थापना झाली. हे सर्व घटना झाली कशी याच्या संदर्भात आपल्याला प्रश्न पाहायला मिळतील. त्यानंतर घटनेची प्रस्तावनेची भूमिका, घटनेची प्रास्ताविका आहे त्या प्रास्ताविकेची भूमिका आपल्याला इथं पाहायची आहे. जी घटनेची प्रास्ताविका पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जो उद्दिष्टांचा ठराव मांडला होता त्या उद्दिष्टांच्या ठरावाच्या आधारावरच आपल्या घटनेची काय प्रास्ताविका तयार करण्यात आलेली आहे. त्यानंतर तत्व, घटनेतील महत्त्वाचे जे कलम आहेत, महत्त्व महत्त्वाची कलम म्हणजे काय, कॅगशी रिलेटेड असणारी कलमा, त्यानंतर महान्यायवादी, राष्ट्रपतीच्या कलमा, पंतप्रधानाच्या, त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जे महत्त्व महत्त्वाचे जे काही ठळक कलमा असतील ते इथं काय विचारल्या जाणार आहेत. केंद्र व राज्य संबंध काय याच्याशी रिलेटेड प्रश्न राहणार आहे. त्यानंतर निधर्मी राज्य म्हणजेच एक समान नागरिक कायद्याशी रिलेटेड सुद्धा तुम्हाला इथं विचारल्या जाऊ शकते. आणखी सुद्धा यात पॉईंट्स आहेतच ज्यामध्ये आपण पाहू शकतो मूलभूत हक्क, हे जे मूलभूत हक्क आहे मूलभूत हक्काशी रिलेटेड मूलभूत कर्तव्य, भारत राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, <coughs> मूलभूत हक्क जे आहेत ते मूलभूत हक्काशी रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन येतील. त्यानंतर मूलभूत कर्तव्य याच्याशी तुम्हाला पॉ- प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर एक तत्वे शिक्षण, समान नागरिक कायदा, भारतीय राज्यघटनेच्या कलम चौवेचाळीस समान नागरिक कायदा आपल्याला दिलेला आहे. समान नागरिक कायदा म्हटला तर स्वातंत्र्यानंतर सर्वात पहिला समान नागरिक कायदा लागू करणारा राज्य कोणतं आहे तर उत्तराखंड. पण स्वातंत्र्यापूर्वीपासून समान नागरिक कायदा लागू असलेलं राज्य ते म्हणजे आपण पाहू शकतो की गोवा. त्यानंतर स्वतंत्र न्यायपालिका आहेत, न्यायपालिकेशी संबंधित आपल्याला प्रश्न विचारले जातील. त्यानंतर राज्यपालाचं पद आहे, राज्यपालाचं पद हे काय असतं, केंद्रनियुक्त असतं. राज्यपाल जे आहे हे राष्ट्रपतीच्या मर्जीतील माणूस असतो किंवा राज्यपाल आपल्या इथं जर म्हटले तर राज्यपालाचं जे पद आहे हे केंद्र नियुक्त असते. त्यानंतर मुख्यमंत्री विचारतात, त्यानंतर मंत्रिमंडळ विचारले जातं, मंत्रिमंडळाची कर्तव्य तुम्हाला विचारले जातात, अधिकार व कार्य विचारतात, राज्य विधिमंडळाच्या विधानसभा विधान परिषदेशी रिलेटेड प्रश्न येऊ शकतात, त्यांचे सदस्य, अधिकार याच्याशी संबंधित माहिती, कार्य व कर्तव्ये, विधी समित्या इत्यादी सर्व माहिती काय होते तुम्हाला इथं राज्यशास्त्र या विषयात विचारल्या जाणार आहे. राज्यशास्त्र विषय झाल्यानंतर आपल्या समोर येतो तो म्हणजे विज्ञान. आणि सामान्य विज्ञान जे आहे, सामान्य विज्ञानमध्ये तुम्हाला जो क्वेश्चन विचारला जातात ते क्वेश्चन म्हणजे या टॉपिकशी रिलेटेड इथं टॉपिक येतो. पहिला म्हणजे भौतिकशास्त्र, त्यानंतर भौतिकशास्त्रानंतर रसायनशास्त्र येते, त्यानंतर प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र. वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र म्हणजे सजीवसृष्टी जी आहे त्याच्याशी रिलेटेड आपण पाहू शकतो की त्यात जसं पंचसृष्टी वर्गीकरण आर एच व्हिटाकर यांनी मांडलं होतं, ज्यात प्राणी आणि वनस्पती यांचं वर्गीकरण त्यांनी केलं होतं. त्यानंतर रसायनशास्त्रात तुम्हाला अणुसिद्धांत विचारू शकतात, अणुची संरचना, त्यानंतर पिरियडिक टेबलशी रिलेटेड क्वेश्चन येऊ शकतात, त्यानंतर कार्बन जे आहे या कार्बनशी संबंधित आपल्याला प्रश्न येऊ शकतात, औद्योगिक रसायन किंवा दैनंदिन जीवनातील रसायनशास्त्राशी रिलेटेड क्वेश्चन तुम्हाला इथं विचारले जातात. त्यानंतर आरोग्यशास्त्र जर म्हटलं तर आरोग्यात <coughs> मानवी शरीराबद्दल तुम्हाला हायजीनबद्दल माहिती विचारल्या जाते, मानवी शरीर, मानवी शरीरात असलेल्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांशी रिलेटेड माहिती, त्यानंतर पोषण, विटॅमिन्स वगैरे, प्रथिने, कार्बोदके त्याशी रिलेटेड काही तिथं आरोग्यशास्त्रात आपल्याला प्रश्न विचारताना दिसतात. त्यानंतर एक म्हणजे यातला जी एस मधला सर्वात शेवटचा टॉपिक येतो तो म्हणजे चालू घडामोडी. इथे चालू घडामोडी डायरेक्ट दिलेला आहे जागतिक तसे महाराष्ट्रासह भारतातील. आता जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील जर म्हणसाल तर इथं आपल्याला टॉपिक कुठलेच दिले नाही. मग टॉपिक आपण कुठले कव्हर करायचे, तर एक लक्षात घ्या, जेव्हा आपली एक्झाम जी आहे ही कोण घेत आहे, T C S, I B P S हे जे आहेत ह्या सध्याच्या काळात सरळ सेवा एक्झाम घेत आहेत सगळ्या. आणि दोन्हीचा जर आपल्याला कॉमनली अभ्यास करायचा असेल तर एक लक्षात घ्या, जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत आपल्याला इथं चालू घडामोडी विचारल्या जाणार आहे. म्हणजे टी सी एस आणि I B P S पाहिला आपण तर सहा ते सात महिन्यापर्यंत तुम्ही करंट करून ठेवायचं. जसं आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे तर तिथं आपण दीड वर्षाचं करंट करावं लागतं आपल्याला, पण इथं एवढी करंट करायची गरज नाही, जास्तीत जास्त सहा ते सात महिन्यापर्यंत असं आपल्याला सगळं येऊन जाणार आहे. त्यानंतर आता इथं दिलेलं आपल्याला रिझनिंगचा सिलेबस, जसं बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता आपण तिथं पाहिलं तर की लवकर आकलन काढून आपल्याला उत्तर काढता यावे आकलन करून, तर इथं रिझनिंगचे टॉपिक कुठले असणार आहेत ते इथं आपल्याला दिले आहेत. एक पहिलं टॉपिक दिलेलं आहे आपल्याला तो म्हणजे ॲनालॉजी. ॲनालॉजीमध्ये त्यानंतर दुसरा दिलेला आपल्याला सिमिलॅरिटीज अँड डिफरंट, म्हणजे एक प्रकारे आपल्याला काय माहिती दिली राहणार आहे आणि माहितीतील वेगळं पद काय करायचं आपल्याला तिथं ओळखायचं आहे. एक हे बघा, आता इथं similarities and differences similarities and differences जे दिलेले आहेत यामध्ये आपल्याला विचारले जाते सिमिलरिटीज अँड डिफरन्सेस. तुम्हाला एक वाक्य दिलं राहणार, जसं एखादी सिरीज राहणार आहे त्या सिरीजमधलं आपल्याला पुढचं पद काढावं लागतं, किंवा एखाद्या वेळेस ती जी सिरीज आहे त्या सिरीजमधील ऑड पद जे आहे हे ऑड पद का आपल्याला त्यातलं स्किप करावं लागतं किंवा ऑप्शनमधून आपल्याला निवडावं लागतं. त्यानंतर स्पेटियल व्हिज्युअलायझेशन, त्यानंतर स्पेटियल ओरिएंटेशन, त्यानंतर व्हिज्युअल मेमरी, त्यानंतर डिस्क्रिमिनेशन, त्यानंतर ऑब्झर्वेशन, त्यानंतर रिलेशन अँड कॉन्सेप्ट तुम्हाला विचारल्या जाणार आहे. त्यानंतर ॲरेथमॅटिकल रिझनिंग हे तुम्हाला विचारलं जाणार आहे आणि फिगरल क्लासिफिकेशन. त्यानंतर ॲरेथमॅटिकल नंबर सिरीज राहणार आहे, नॉन व्हर्बल रिझनिंग राहणार आहे. नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये तुम्हाला आकृत्या दिल्या राहतील, चार आकृत्या राहतील, त्यापैकी तुम्हाला एखादी ऑड आकृती काय करायची निवडावी लागेल, किंवा त्याच्या व्यतिरिक्त ह्या ज्या आकृत्या दिल्या राहतील की एखादी आकृती दिली राहणार आणि त्या आकृतीचा जो पार्ट आहे तो आपल्याला कंप्लीट करण्यासाठी पुढील चार ऑप्शनपैकी कुठली आकृती आपल्याला इथं सुटेबल ठरेल, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला काय नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये राहतील. त्यानंतर कोडिंग अँड डिकोडिंगशी रिलेटेड प्रश्न तुम्हाला इथं राहणार आहेत. हे रिझनिंगचे जेवढे काही टॉपिक आहेत हे टॉपिक आपण सर्वत्र कव्हर करणारच आहे. त्यानंतर जो पुढचा पॉईंट येतो एक, आता हा जो अभ्यासक्रम होता हा सर्वच्या सर्व इतर पदांसाठी, तर एक विधी सहाय्यक जे पद आहे या विधी सहाय्यक पदांसाठी जो आहे तो एक वेगळा अभ्यासक्रम आपल्याला इथं दिलेला दिसतो. इतर जे काही चार पद होते त्या चार पदासाठी कॉमन जो आपण अभ्यासक्रम पाहिलेला तो असणार आहे. पण विधी सहाय्यक जे पद आहे तर या विधी सहाय्यक पदासाठी इथं आपल्याला पुढील प्रमाणे हे जे काही कायदे आहेत या कायद्यांचा अभ्यास करावा लागणार. या कायद्यांमध्ये आपण पाहू शकतो की ठळकपणे एक दिलेला आहे आपल्याला the constitution of India, भारतीय राज्यघटनेचा अभ्यास आपल्याला इथं करावा लागतो. त्यानंतर कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया झाल्यानंतर इथं पुढे जो कायदा येतो तो म्हणजे the Maharashtra public trust act, याच्याशी रिलेटेड आपल्याला इथं प्रश्न विचारले जाणार आहेत. The Maharashtra public trust rule एकोणीसशे एक्कावन्न हा तुम्हाला इथं विचारला जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र पब्लिक रूल झाल्यानंतर इथं पुढचा जो पॉईंट विचारला जाणार आहे म्हणजे असे भारतातले जेवढे काही कायदे असतील आपण पाहू शकतो the code of civil procedure, त्याच्यानंतर द भारतीय नागरिक संहिता सुरक्षा, असे एकूण तुम्हाला टोटल जवळपास सर्व तीस ते एकतीस कायदे यामध्ये विचारले जाणार आहेत. हे तुम्ही पाहू शकता इथं.
इथं तुम्हाला जवळपास पस्तीस कायदे विचारल्या जाणार आहेत आणि या पस्तीस कायद्यांचा अभ्यास विधिसहाय्यक या पदासाठी तुम्हाला करावा लागणार. जे आपण एल एल बी वगैरे करतो तर एल एल बीमध्ये हे कायदे बऱ्यापैकी झालेले असतात, तर त्याच्याशीच रिलेटेड तुम्हाला इथं माहिती विचारल्या जाणार आहे. या सर्व कायद्यांचा अभ्यास करावा लागणार. ठीक आहे, तर thank you.